अँटी करप्शननं आपल्या निष्ठेचं केलेलं मोल हे अत्यंत दुर्दैवी आहे, अशी भावनिक प्रतिक्रिया ठाकरे गटाचे आमदार Rajan salavi यांनी दिली. काही दिवसांपूर्वी ACBनं आपल्या राहत्या घरावर धाड टाकली होती. ज्या आसनावर बसून बाळासाहेबांनी शिवसेना चालवली ते आसन नित्य पूजेसाठी आपण घरी आणलं, मात्र ACBनं त्याचीही किंमत केली. इतकंच नव्हे तर मुलाने बाळासाहेबांचं जे चित्र रेखाटलं त्याचंही मोल केलं, हे अत्यंत दुर्दैवी आहे असं आमदार Rajan salavi यांनी म्हटलेलं आहे.
की शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण शिवसेनेचा पसारा आणि समोर राजकारभार केला, त्या सिंहासनातून आदेश दिले, सर्वसामान्य माणसाला मोठ्या पदावरती बसलं, त्या असलेल्या सिंहासनाची आणि त्या असलेल्या त्यांच्या प्रतिमेची किंमत केली, त्याचं मूल्य होऊ शकत नाही. जी अनमोल गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, तुमच्या सर्वांच्या आयुष्यातली, ती सिंहासनाची किंमत ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी दहा हजार रुपये फक्त केली. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु माझ्या असलेल्या दैवताचं, माझ्या असलेल्या सिंहासनाचं, माझ्या असलेल्या शिवसेना प्रमुखाच्या प्रतिमेचं जे मूल्य केलेलं आहे ह्याला कधी जनता माफ करणार नाही. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही जनता ह्या राज्यकर्त्यांना जागा त्याची नक्की दाखवेल, हा मला विश्वास आहे.